भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुंभारवाडा भागात मध्यरात्री 2-2:30च्या सुमारास 6 ते 7 गाड्यांची जाळपोळ करून दहशत माजविण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गेल्या 6 महिन्यांमध्ये कुंभारवाडा परिसरात असा प्रकार तिसऱ्यांदा घडलाय. याआधी 2 मोटारसायकली जाळल्या होत्या. काल मध्यरात्री नागरिक निद्राधीन असताना अज्ञात व्यक्तींनी कुंभारवाडा भागामध्ये गाड्यांची जाळपोळ केली. यामध्ये 2 ॲक्टिवा, एक छोटी लुना, 2 मोटारसायकली, एक छोटा हत्ती आणि एक ढकलगाडीचा समावेश आहे. परिणामी या भागांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून सातत्यानं असे प्रकार घडत असल्यानं या भागातील नागरिक भयभीत झालेत. या भागातील नागरिकांनी CCTV लावण्याची वारंवार मागणी करूनही या भागात CCTV लागलेला नाही. त्यामुळे परिसरात पोलीस गस्त वाढवावी तसेच टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
काय झालं?
हा नेमकं आहे ना, मी आता वरती राहतो गडीवर, कालच्या गडीवर.
हां.
आता मला एक जणानं सांगितलं राहुल म्हणून की 3च्या टायमाला तो माझ्याकडे आला, कारण मी गावाच्या झोपेमध्ये होतो आणि माझी एक्सेल 100 गाडी पूर्ण जळून राख झाली. खाली येऊन पाहतो तर पूर्ण काहीच नाही. छोटा हत्ती बी होता ते शेजार दुसरा. आता मी 30 तारखेला घेतली होती, म्हणजे आज एक 20 दिवस झाले फक्त.
अचानक आम्ही वर राहतो.
हां.
अचानक गडबड ऐकू आली, त्याच्यामुळे मी खाली आलो. तर गाडीवर पाणी मारत होते आणि गाड्या जळत होत्या. एकंदरीत 6 एक गाड्या जळाल्या, एक टेम्पो, एक
<clears throat> इथे मागच्या वेळेस 4 गाड्या जाळल्या होत्या, त्याच्या आधी 2 गाड्या जाळल्या होत्या, आता परत इथे 8 गाड्यांचा हा विषय केलेला आहे. नाशिकमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. जुन्या नाशकात असा प्रकार जो आहे वारंवार घडत आहे. याच्यावर जे वरिष्ठ पदाधिकारी आहे यांनी आणि जे कोणी राजकारणी आहेत तर त्यांनी यात सविस्तरपणे लक्ष घालणं अपेक्षित आहे.
आपलं नाव?
जर हे असं वारंवार चालू राहिलं तर जुन्या नाशकातलं वातावरण खराब होईल आणि समस्त वरिष्ठांनी यात लक्ष घालून याच्यावर सोल्युशन
पोलीस कारवाई होत नसल्यानं टोळक्यांची भीड वाढली आहे. केवळ दहशत निर्माण करून भाईगिरी करण्याचे असे प्रकार नाशिक शहरात सर्रास घडतायत. पोलीस केवळ कारवाईचा आभास निर्माण करतात, परंतु हे प्रकार थांबतील अशी कुठलीही धडक कारवाई होत नाही. केवळ कधीतरी कोम्बिंग ऑपरेशन सारखी मोहीम राबवायची, गुंडांची वरात काढायची ह्या गोष्टी नित्याच्याच झाल्यात. खाकीचा वचक नसल्यानं गुन्हेगार सोकावलेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.